YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लाडकी बहीण योजना याविषयी नवीन अपडेट आलेला आहे. 6वा आणि 7वा हप्ता सुरू झालेला आहे. 10 जिल्ह्यांमध्ये त्याचं वाटपही झालेलं आहे. ज्या जिल्ह्यांची लोकसंख्या कमी आहे त्या जिल्ह्यांमध्ये वाटप केलेलं आहे. परंतु हे वाटप करत असताना कागदपत्रांची पडताळणी पुन्हा सुरू झालेली आहे. कारण या योजनेचा लाभ घेताना विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर कागदपत्रांची पडताळणी व्यवस्थित झालेली नव्हती. सरकारी नोकरदार, शिक्षक, वकील, पोलीस इत्यादींनीसुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे. शिवाय ज्यांचं 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जास्त आहे त्यांनीसुद्धा त्या योजनेचा लाभ घेतलेला आहे. म्हणून यावेळेस आता इथून पुढे योजनेचे वाटप करत असताना, हप्ता देत असताना सुरुवातीला अगोदर कागदपत्रांची पडताळणी केली जाणार आहे. जी आपण कागदपत्र दिलेली आहे त्याचीच पडताळणी होणार आहे. लाडक्या बहिणी योजनेचा अंतर्गत जो लाभार्थी असणार आहे त्याची खालीलप्रमाणे कागदपत्र तपासली जाणार आहेत. आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, त्यानंतर वार्षिक उत्पन्न 2,50,000 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. शिवाय काही महिलांनी पिवळी किंवा केशरी शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड जोडलेलं आहे, त्यांना उत्पन्न प्रमाणपत्राची आवश्यकता नाही, परंतु ते रेशन कार्ड व्यवस्थित आहे का, त्याची KYC केलेली आहे का, ते सुद्धा आता पाहायला जाणार आहे. किंवा ज्यांच्याजवळ शुभ्र शिधापत्रिका आहे त्यांना पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड नसणार आहे, अशा व्यक्तींची वार्षिक उत्पन्न 2,50,000चं प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. तसेच नवविवाहितेच्या बाबतीत रेशन कार्डवर तिच्या नावाची नोंद नसल्यास विवाह प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहितेच्या पतीचे रेशन कार्ड व उत्पन्नाचा दाखला ग्राह्य धरला जाणार आहे. त्याचप्रमाणे बँक खाते तपशील, की गेल्या वेळेस साताऱ्यामध्ये घडलेली घटना अशी आहे की पुरुषांनीसुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे, त्यामुळं ते बँक खातं महिलेचंच आहे का हे सुद्धा तपासले जाणार आहे. तसेच एका व्यक्तीच्या नावावरती अनेक अकाउंट आहेत का किंवा त्यांनी त्या योजनेचा लाभ घेतलेला आहे का, असेही अकाउंट तपासले जाणार आहेत. त्याचप्रमाणे काही महिला अगोदर वेगवेगळ्या योजनेचा लाभ घेत होते आणि त्यांनी लाडकी बहीण योजनेचा पण लाभ घेतलेला आहे, तर अशा महिलांकडून ती रक्कम परत घेतली जाणार आहे. पण ती रक्कम कशी घेतली जाणार आहे, त्यांना पुढील योजनेचा लाभ मिळाल्यानंतर त्यातून ती अमाऊंट कट केली जाणार आहे. तसेच महिलांनी हमीपत्र जे दिलेलं आहे त्या हमीपत्रावरती असं लिहून दिलेले आहे की वरील सर्व माहिती खरी आहे आणि त्यामध्ये जर काही चूक आढळली किंवा खोटे काही माहिती दिली असेल तर त्याही महिलांचे पैसे परत घेतले जाणार आहेत. शिवाय पुढील हप्ते दिले जाणार नाहीत.
आणि यापुढील सर्व माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. योग्य ती माहिती तुम्हाला पोहोचवण्यासाठी प्रयत्न केला जाईल. शिवाय इथे एक टोल नंबर दिलेला आहे, त्यावरही माहिती.